हा, काय आहे?
महाराजांनी पत्र
होय होय, ते वरी पोचवायला पाहिजे पहिलं.
कोणासाठी दिले?
तुमच्यासाठी दिलंय.
नाव वाचतोय.
हा, नीट वाच.
आमच्या शांतीपूर नगरचे राजे कर्दनसिंह यांनी दाभोळ ते सुकमवाडी पर्यंत प्रथम पाण्याची लाईन टाकावी.
हा हा हा. हा, ये इथे काय
मी काय म्हणतो माहिती आहे, हा कागद तुमच्या शी शिवाय वर जाणार नाही. ह्याच्यावर शी
काय?
तरी करा.
ह्याच्यावर शी काय शी
तुझ्यावर सांगतो शिका.
हरामखोर! काय करा?
शी शी आम्हा आला
काय मी आम्हा बोला पटके आणि तिकडे मारतो, इकडे सवाट लागतोय.
अगे अगे वाट वाट वाट.
अरे राहू दे. अरे ती पाण्याची लाईन
हराम!
हो, पाण्याची लाईन टाकणार का फोडून टाकणार? हा, अरे अरे तुला मग हा काय?
पाण्याची लाईन.
अरे हा रत्नागिरी हार नाही.
हा महाराजांनी हाय जरा पुढे पुढे या, पुढे पुढे या. हा महाराजांची प्रेतव्यवस्था आम्ही करत होतो ना, घेऊन जात होतो प्रेत महाराजांचा, तेव्हा महाराज ना माझ्या खांद्यावर ना हळूहळू बोलत, काय माहिती आहे?
हा ह्याच्याशी बोलत माझ्याशी अजिबात नाही.
हा हा माझ्या तिकडे बघू नका, मी काय सांगतो ऐका, कारण ते माझ्याशी बोलत होते तर मला काय म्हणायला माहिती आहे, हे कालो मी चाललो रे बाबा.
महाराज मेल्यावर सुद्धा. चालू.
हा हा
तर म्हटलं काय करणार आम्ही आता, तुमच्या वेळ तुम्ही जाणार. तर म्हणतात काय माहिती आहे, तुला द्यायला आता काय नाही माझ्याकडे राहिलंय.
काय
हा तर हा नवरत्नाचा हार सोन्याचा तुझ्या बायकोला घेऊन जा रे, आणि एवढी मोठी गातल कर अशी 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 रोमल एवढी. तर मी काय म्हटलं, तर माझं आता लगीन झालंय रे बाबा, आणि तुझं आता बाकी आहे म्हणून म्हणतो.
काय म्हणालास?
हा काय नाही ते हाय.
आज मी खूप खुश आहे.
हो, मी पण खुश आहे.
<laughs>
आता मी तुमच्या सोबत आहे.
काय
मी यांच्यासोबत आहे.
शाबास शाबास काळो.
आलास
हा
तुला या खाकी वर्दीचं तुला काय समजतं काय?
काळो, आता तुझं काय? तुझं काय?
माझं काय, मी मी एकटा राहणार, जीव गेला चालणार, पराण सोडणार नाही.
एकटाच राहणार की आमच्या सोबत येणार?
हा काय एकटा माझ्या पाठीला किती माहिती आहे काय?
अरे लवकर.
आमच्या सोबत येणार की एकटाच राहणार?
हा
<laughs> काळो, तू राजवाड्यात जायचं,
हा आता मी जाणार. आता तुम्ही सांगा मी तुमच्या सोबत आहे. आता राहणार काय हाय हा, म्हणजे तुम्ही सांगता म्हणून उभा राहा,
मी सांगतो म्हणून जायचं आणि एक सुंदर नर्तकी घेऊन यायचं.
उभा राहा.
काय
ते माझ्या बापाची पेंड आहे का नाही नर्तकी?
तुझ्या बापाची पण
ए
नर्तकी घेऊन यायचं म्हणजे यायचं.
ए काय म्हणतात?
आण लगेच नर्तकी पाहिजे बघ कुठली.
हा अरे काय तुम्हाला एवढं पोटभर जेवलं होतं, तुम्हाला नरकाडी कुठं आणणार?
नर्तकी नाही मूर्खा, नर्तकी.
काय पोट भरलं ना बरोबर डोळा मारते.
कोण नर्तकी?
नरकाडी? अरे पण काय करते ती?
नाच गाणं, नाच गाणं करते ती नर्तकी.
अशी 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 नाचते. अशी काय तर पहिले सांगायचं नाही, अशी नाचते ती. हा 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 येऊ दे येऊ दे येऊ दे.
बाळू, नर्तकी आली का? का ग आला?
हा.
खूप छान.
छान छान. आता काय थांबायचं नाही.
हॅलो.
छान नाही,
आता कुठं फिरायला नाही.
हॅलो.
छान.
हा हा आता ठीक आहे, ठीक आहे.
हॅलो. आता झालेल्या या नृत्यासाठी अमित घावरे यांच्याकडून दोनशे एक रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की हा आता झालेला नृत्य म्हणजे वन्स मोर झालं पाहिजे.
हा
शबाश, क्या बात है. अरे वा, हा.
हा, अरे याला ठोका चुकवलास काय?
बाळू, त्या नर्तकीला तिच्या नृत्याला सुरुवात करायला सांग.
सुरुवात करायला सांगू?
काय सांगणार आहे? काय गेलं?
ए बाई, अरे बाबा, हा कुठेतरी आवाज ऐकायला वाटतोय. ए बाई.
अरे तुझे हा कोंबडा पण आला तो आता एवढा आला काय बाकी मान कुठून आधी थांब जरा. ए भाई तू जरा नाचायला सुरुवात कर बघू. नाची नाची नाचायला सुरुवात कर.
लाज धरा पाहुण जरा, लाज धरा पाहुण जरा, ज्याची जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची. लाज धरा पाहुण जरा, लाज धरा पाहुण जरा, जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची. लाज धरा पाहुण जरा, लाज धरा पाहुण जरा, जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची.
अरे बाप रे केवढा तुला मारला माझा.
सुंदर, अति सुंदर, सुंदर नाही सुंदर.
होय होय सुंदरा सुंदरा मला वाटलं नाव सुंदरा आहे.
बाळा, मला तिचा चेहरा पाहायचा आहे.
हो मला तिचा चेहरा बघायचा आहे.
तुला नाही म्हणता मला पाहायचा आहे.
तुम्हाला बघायचं, मला वाटलं मला बघायचं आहे.
काय करू?
सांगतो तिला. ओ बाई तुमचा जरा चेहरा दाखवा बघू. या या बघा बघा. बरं बघू शकता तुम्ही, पण लांब ना नाही तर खांदवाकी होईल.
हे सुंदरी,
अरे दाखव रे बाई, दाखव.
मला तिचा चेहरा पाहू दे.
हा घ्या घ्या, बघून घ्या.
काय म्हणते?
काय म्हणाली?
नका नका.
नका नका बिका काय नाही. आता उद्या बिड्या मारल्यास दाखव आता तुझा चेहरा. हा कसा आहे मोरा मुखी दिसतो. तरी मला वाटलं होतं, तरीच मला वाटलं होतं हा मेला ना आला कसा काय परत. हा
या काळू, ज्या काळून माझ्याशी गद्दारी केली,
तरी असा फोडून काढा त्याला, असा फोडून काढा, असा खोटे देखा.
जा त्याला घेऊन ये.
मी का आणू? मी काय त्याला नाही सांगितलं?
अरे
आणि आता तो पकासाठी ना
जा त्याला घेऊन ये लवकर.
मी ए ए भालो जमल्या चुकतो मारा आता इकडे.
अरे मी काय म्हणतो माहिती आहे, त्यांना मला प्रेमानं हाक मारायला सांग.
काय अरे मी याला प्रेम करणार असेल तर माझ्या साला जाता तिकडे.
हे बालू, अहो कालू महाराज इकडे या.
हा हा काय म्हणतो
ए दीड टंगडीचा नोकरा,
या मेल्याचं प्रेम बघा.
अरे मी अरे मी काय करू त्याला?
त्याला जायला सांग.
अरे मेला करून मेल्या कशाला गेला साऱ्या लोकांच्या अंगल्यात?
त्याला प्रेमान हाक मारायला सांगा, तुम्ही इकडे सरळ सांगता.
तरी पण म्हणतो तरी पण म्हणतो प्रेमानं हाक मारा. इकडे इकडे या. हा
कालू महाराज इकडे या. प्रेमान प्रेमान
ए काळू महाराज,
मेल्याचं प्रेम बघ.
असं नाही म्हणतो, असं म्हणा असा. ओ कालू महाराज या ना इकडे.
हा, प्रेमान प्रेमान.
हा मेला हसतो पण काय हा? अरे मेला आहे कुठं?
हा हाय, त्याला प्रेमान हाक मारायला सांग.
इकडे आहे.
अहो काळू महाराज,
अजून खाली खाली म्हणजे एकदम. अहो कालू महाराज या ना इकडे, तुम्ही तिकडे, मी आहे इकडे, या जरा की, असं म्हणा.
अहो काळू महाराज, या
या या लवकर या
या आमच्या जवळ या.
या. महाराज महाराज गेल्यावर शीट तुमची आता महाराज इथे आहे. या.
हा
माझ्याशी गद्दारी
कोणाच्या नाव रे मी का जाणार आहे स्वतःची
हा?
काय नाचत
कोणाला यायला सांगितलं तुला?
ए, हा जागा नाही बसायला इथे बांगेचा. हा तुझ्याकडे बघतो असा.
डॉक्टर
काय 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 हा हा गेलोस
मला मोठा फोन झाला. अरे राजवाड्यात गेलो महाराज, राजवाड्यात फोन गेलो, तिथं पोचणार काय नर्तकी नाही.
राजवाड्यात गेलास?
मग काय केलं?
नर्तकी नाही.
हा हा ऐका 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 ऐकून घ्या.
घ्या नर्तकी नाही तर करायचं काय?
मग काय केलं?
पहिला फोन केला कुठं माहिती आहे?
पुढे कोल्हापुरात बोला
कोल्हापूरला गेला. कोणाला गेला? गौतमी पाटीलला गेला.
एवढा उशिरा ताट आहे तुझा.
गौतमी पाटीलला फोन केला, ती पण नाही.
मग कोण
दुसरा फोन केला कोणाला माहिती आहे?
कोणा?
हिंदवी पाटीलला.
अरे बाप रे, वा तिकडे भरपूर आहे.
तिकडे येड्या कॉन्टॅक्ट मध्ये आपले सगळंच.
हा हा हा
हिंदवी पाटील पण नाही येड्या.
हा मग काय ते शेवंतीला आणायची, मग जानकीला आणायची, मग त्या झुरला होता झुरला त्याला आणायचं.
मग करायचं काय? अरे ती पण नाही, ती पण नाही. कोण दुर्लं बिला शिरलाय, दुर्लं बिला शिरला.
हा
शेवटी काय केलं माहिती आहे?
हा हा काय केलं?
नर्तकी साडी होती ना, ती सुकल होती, ती नेसलो आणि आलो.
हा हा सुबस तिची.
मग तरी म्हटलं मेल्यानं मन शांत होय, तरी पण नाही.
अरे तरी पण आला. हा
काम करा.
एक काम करतो, घेऊन येतो, नाही तर उद्या ना मला मारेल.
जा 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 इथून.
हा ती साडी घेऊन आला बघितलं. आता ती काय करी? हा मी काय म्हणतो, जरासं राहिलंय मग आता थोडस थोडस राहिलं बघा. महाराजांनी ना लगेच फोन केली होता, मला सगळं काय दिलं, पण त्यांना सवय एक होती ना, ताट आलं आलं की पाच पंचवीस पानं काका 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 चावून खाणार. तर म्हणाले सगळ्या गोष्टी मला पोचवल्या दिल्या, पण हा एक पानाचा इलारा तेवढा आलो कोण येईल त्याच्याजवळ देऊन जा. म्हणून म्हणतो आता तुम्ही जा थोड्या दिवसांनी हा घ्या आणि महाराजांना पोचवा. हा
तुला घेऊन पाठवतो ना पानाचा जा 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 इथून.
तुम्ही जाणार हो ना? हा जातो जातो जातो. पोटासाठी ना.
सोड सोड घ्यायचं आहे मला. प्रथम राजवाड्यात अपमान आणि त्यानंतर ही हद्दपारी. या सर्वाला कारणीभूत तो हरामखोर शेतकऱ्याचा कार्टा. एकदा का माझ्या हाती सापडला असता तर ढेकणा सारखा चिरडून टाकला असता. त्याला या जंगलचा काना कोपरा शोधला, परंतु हरामखोर माझ्या हाती लागला नाही. काय करावे काही कळत नाही. महामंत्र्यांकडूनही काही संदेश मिळत नाही. पुरता कोंडीत सापडला. <laughs> या महामंत्री या, आपलीच वाट पाहत होतो आम्ही.
होय, त्या युवराजाला तर खुनाच्या कटामध्ये अटक करून ठेवलाय.
बोला, काय खबर आणली आहे? शाबास.
आता राहिलाय तो फक्त शेतकऱ्याचा कार्टा, त्याला आम्ही काहीच करू शकत नाही.
काय शेतकऱ्याचा कार्टा.
होय, जर का त्याला सुद्धा युवराजांप्रमाणे अटक केली असती तरी सारी जनता आपल्यावर उठून पडली असती.
महामंत्री, आपला बोलणं कोणीतरी चोरून ऐकत आहे.
ए बालू, अरे ए बालू, अरे गेलं कुठे? गेले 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 गेले. अरे आता इथे काहीतरी बोलत होते. हा काहीतरी बोलत होते, गेले कुठे? अरे इकडे गेले तर कुठे? काय गेले तिकडे? अरे तिकडे गेले रे.
हरामखोर!
भावाच्या कांद्या खाल्ल्या. अरे तुला काय झालं का? गेलं कोणतं पायरी कोणी थोडी
आमचं बोलणं चोरून ऐकता मूर्खांनो.
चोरून नाही सांगतो, आई शपथ सांगतो.
हा,
हा हा चोरून नाही ऐकलं. काय सांगतो मी? खरं खरं ऐकलं, पण वाईट वाईट ऐकलं, वाईट वाईट.
जे ऐकलंय ते विसरून जायचं.
हा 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 आता गेलो कारण हा.
हा, काय
सेनापती,
या हरामखोरवर नीट लक्ष ठेवा महामंत्री.
आपल्याला सावधगिरी बाळगली पाहिजे. त्या युवराजाला अटक केला, परंतु त्या शेतकऱ्याच्या कार्ट्याला आम्ही काहीच करू शकत नाही.
पण त्या शेतकऱ्याच्या कार्टासाठी काही युक्ती आहे का?
आहे, युक्ती आहे. राजकन्या दररोज बागेत जात असते आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याचा कार्टा सुद्धा जातो. दोघांची नाचगाणी होतात आणि अशा वेळेला जर का तुम्ही बागेत प्रवेश केलात आणि राजकन्याला उचलून तुमच्या गुहेत घेऊन आलात, मग शेतकऱ्याचा कार्टा सुद्धा.
नाच गाडी होता आपोआप माझ्या पुढे येईल. शाबास महामंत्री, शाबास.
पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, ही कामगिरी पार पडत असताना तुमच्याकडून एखादी जरी चूक घडली तर तुमचा आणि माझा प्राण मात्र अटळ आहे, विसरू नका.
त्याची तुम्ही मुळीच चिंता करू नका.
असं होय, मग ठरलं तर चला निघा कामाला.
आम्ही योग्य त्या रीतीने कामगिरी पार पाडतो. ठीक आहे.
बंजिरा, हे बंजिरा.
कोण कोण आहेस तू?
मी कोण त्या नंतर आता माझ्या बरोबर माझ्या गुहेत चल. मी तुला माझी पट्ट राणी बनवतो.
नाही सेकंद, ही तुझ्या आशीर्वाद असा कदापि पूर्ण होणार नाही.
मुकाट्याने माझ्या बरोबर माझ्या गुहेत चल, नाही तर मला जबरदस्ती करावी लागेल.
नाही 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 सेकंद,
नाही नाही
सोड तिचा हात, नाही तर तुझे दोन्ही हात कलम केले जातील, समजलं?
कोण शेतकऱ्याच्या कार्ट्या बरा सापडलाच माझ्या तावडीत. आज पाहतो तुला माझ्यापासून कोण वाचवत होतो.
काय पाहतोस हुशार?
उठ हरामखोरा, तुझ्यामुळे तुझ्यामुळे मला माझं सेनापतीपद गमवावं लागलं आणि आमचं पहिला कट उधळला गेला. हरामखोरा, तुझ्यामुळे भोग आता आपल्या कर्माची फळं.
ए, ए, हा, काय? काय होतं?
हात सुद्धा लावायचं नाही.
हा, हा, हा. इथंच काय होत आहे?
ए बालू उचल, ए बालू
हा, हा. नाही नाही
नाही नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
हरामखोरा,
सकाळ
ए उचल, तू उचल, तू उचल.
अरे काय?
या हरामखोरामुळे मला माझं सेनापतीपद गमवावं लागलं.
काय जीव काय? हा, तू काय बोलू नको, अजिबात बोलू नको. हा? तुझं प्रेम करते मला माहिती आहे.
असे हमाल करून तुला सुद्धा वरती पाठवतो. हराम
दुष्ट माता पिता, तुमचा हा कमनशिबी पुत्र तुमच्या अखेरची इच्छा पूर्ण करण्यास असमर्थ ठरला आहे. मला माहित आहे तुम्ही मला कधीच माफ करू शकणार नाही, पण काय करणार, अचानक माझ्या संशयानं दगा दिला आणि या नराधमाच्या हाती सापडलो. अरे मूर्खा, एकदा कधी तलवार माझ्या हाती दे आणि फिरवल्या बंदिराच्या बंदिरात.
कोण?
तोच का तू बंजीरा?
अरे तू जाय.
हा?
पाणी पाणी, आई ग पाणी.
हाच बंजीरा. बघ, अंगठ्या एवढा होतास तेव्हा तू.
मग तेव्हाच मारायचा अंगठ्या तेव्हा.
अरे राम राम हा.
एवढा होता असेल.
अरे असू दे ना, पण तेव्हाच मार तुझा. अरे बाप रे, जाऊ दे जीव.
एक शब्दही काढायचा नाही.
हा ठीक आहे आपला, तुला मारा तिकडे.
नाही, एक सबत नाही का?
अंगठ्या एवढ्या होतास तेव्हा. अरे बारा वर्षापूर्वी एका जंगलामध्ये शेतकऱ्याचा खून झाला.
हा
त्याच वेळी आपली रक्षणासाठी त्याच्या पत्नीने स्वतःचा खून करून
ए बानू, ए बानू,
माझी आई,
घेतला आणि ती टाहो फोडून रडत होती.
तुम्ही तिला गेली पाला,
बंजीरा, बंजीरा, तोच का तू बंजीरा?
तिला गेली पाला,
हा? बघ आता त्या कर्माची फळं.
चल ए.
हरामखोर.
पाणी
तुम्ही तिला गेली पाला.
पाणी.
महामंत्री, ऐका या कार्ट्याची कर्म
ए, बा, ए.
होय,
कहाणी. त्याच्या आई बापाला मीच मारलं आणि आता याला सुद्धा त्यांच्या भेटीसाठी पाठवलं.
आता राहू दे. हा.
शाबास शाबास सेनापती. म्हणूनच म्हणतो मी, तू बंजीराला ताब्यात घे आणि राजकन्याला मात्र माझ्या स्वाधीन कर.
हा बरोबर आहे.
नाही,
याचा असा करू दे.
राजकुमार प्रथम हक्काने बजावणार.
अरे याचा असा करू दे. मगाशी पण होता आम्ही असा करू, आम्ही तसं करू.
राजकन्यावरती प्रथम अधिकार मीच बजावणार. बळाबळाने राजकन्याला माझ्या स्वाधीन कर.
मी काय म्हणतो, मी म्हणतो ना तुम्ही मला हवे.
नाही, नाही, नाही.
मग आम्ही काय करायचं?
अरे थंडी पडा रे बाबा.
पोरी लग्न कधी करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी. पोरी लग्न कधी करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी.
पोरी लग्न कधी करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी. पोरी लग्न कधी करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी.
पोरी लग्न कधी करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी. पोरी लग्न कधी करणार, प्रेम आहे तुझ्यावरी.
पोरी लग्न कधी करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी. पोरी लग्न कधी करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी.
देवा भंतावी ग भगता यांच्या घरी. देवा भंतावी ग भगता यांच्या घरी.
पोरी लग्न कधी करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी. पोरी लग्न कधी करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी.
अधिकार मीच बजावणार आहे.
माहिती काय?
थांबा थांबा जरा. हो ए, ए भालो, ए भालो, मर मर, लग्न लावतोय नुसती, लग्न लावतोय.
दोन सावधान.
हा नाही, ऐका ऐका, आता किती मार मार मारते ती बाई तयार होत नाही पोरगी ती, बरोबर? म्हणून तुम्हाला काय सांगतो सर, पुढे या. हा, प्रेम करण्याचं एकमेव असं ठिकाण आहे, ठिकाण तिथं त्या ठिकाणी तुम्ही घेऊन जा, म्हणजे तुम्हाला तिथं गेल्यानंतर कोणी सुद्धा वाकून बघणार नाही. हा, इथला पण कोण जाणार नाही, आम्ही पण कोण तिथे येणार नाही. असा एकमेव मार्ग आहे, म्हणजे ती आपोआप तयार होईल. हा, तिथं लवकर घेऊन जातो, मार्ग तुम्हाला दाखवतो. मी मार्ग दाखवला की त्या सरळ तुम्ही वाट धरायची.
आता सांगणार आहे, सांग लवकर,
हा, सांगतो सांगतो. हा हा, आता आमचे तुम्ही भावोजी नु नु म्हणा, भावोजी नु नु
सांग लवकर.
काय नाचा लावाय नको काय,
बाबाजी.
भावोजी नु नु नु.
सांग. आता मार्ग सांग.
सांगतो सांगतो, मार्ग दाखवतो, त्या मार्गात पटकन जा, सांगीन तसा, थांबायचं नाही अजिबात. हो भावजी आनंद झाला मनाला, हो भावजी आनंद झाला मनाला, हो आता तुम्ही जावे सोना पुराला, हो आता तुम्ही जावे सोना पुराला.
तुम्ही जावे सोनापुराला, आता तुम्ही जावे सोनापुराला.
ओ भावजी आनंद झाला मनाला, ओ भावजी आनंद झाला मनाला, ओ आता तुम्ही जावे सोना
आता तुम्ही जावे सोनापुराला, आता तुम्ही जावे सोनापुराला, आता तुम्ही जावे सोनापुराला, आता तुम्ही जावे सोनापुराला.
जावे सोना. तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं का नाही? मी सांगितलं सांगितलं त्या मार्गात जायचा. सांगतो ऐका, शॉर्टकट मध्ये सांगतो. असं क्रिया इथं खाली गेलो ना, उजव्या हाताला वळा, तिथं सोनापूर आहे, तिकडे जा पटकन.
बोल.
तिथं कोण गेला की जातो काय बघायला? नाही ना, जातो ना, एकटा जातो.
ए सेवका, आता राजकन्या
तुला राजकन्या हवी आहे.
आता याला जाऊन दे.
कोणताही मीच बजावणार आहे.
हा
अरे युद्ध कर माझ्याशी
असं होय?
करा करा
मग काय पाहतो सरामपुरा?
आणि खुशाल घेऊन जा राजकुमारीला.
करा करा.
शाबास माझ्या वाघा, शाबास माझ्या भीम शक्तीच्या वाघा. आपल्या वाघामध्ये जरा शक्ती आहे कुठे?
आता संपली का तुझी पाळी? घे तुझ्या आई बापाचं नाव.
आणि हो बोलायला.